नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झटपट आणि खूप चविष्ट कोथिंबीरच्या भाकरी. नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी एकदम परफेक्ट. चला तर मग लगेच सुरू करूया. एक मोठी कोथिंबीरची जुडी निसून बारीक कट केलेली आहे. मिरच्या, लसूण, ओवा आणि जिरे पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. 2 कांदे बारीक चिरलेले तव्यावर परतून घ्यायचे, म्हणजे भाकरीमध्ये कस लागणार नाही. त्यानंतर कोथिंबीरमध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर बाजरीचं पीठ घालू, नंतर गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ अगदी थोडंसं घालायचं आहे. त्यानंतर वाटण केलेला मसाला घालू आणि परतून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर मिरची पावडर टाकून छान एकत्र करून घ्यायचं आहे. सगळे सुके मसाले नीट पिठात मिसळले तर भाकरी एकसारखी होते. मसाले मिक्स करून मगच पाणी घाला. आता थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊ. मऊसर पीठ मळून घ्या. पीठ खूप घट्टही नको आणि अगदी सैलही नको. पाणी थोडं थोडं घालत जा. एकदम पाणी घातलं तर पीठ सैल होतं. हळूहळू पाणी घातलं की पीठ मऊसूद होतं. कोथिंबीरचा सुगंध पण खूप छान येतोय. मम्मींनी मळलेलं पीठ नेहमी परफेक्टच असतं. चला तर मग छान पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही थोडंसं तेलही टाकून मळून घेऊ शकता. मम्मींनी पीठ टाकून मळलेलं आहे. पीठ पण छान मळून झालेलं आहे. आता भाकरी थापून घेऊ. त्यासाठी एक रुमाल ओला करून घ्यायचा आहे, त्यावरच भाकरी करू. आता पिठाचे गोळे करून घेऊ आणि भाकरी थापून घेऊ. भाकरी पातळ थापा, जास्त जाड थापली तर नीट भाजत नाही. पीठ छान मऊ आहे म्हणून भाकरी पण नीट थापली जाते. भाकरीचा आकार पण छान गोल गोल होत जातोय. भाकरी थापताना जास्त त्याला दाबायचं नाही, नाहीतर भाकरी तुटते. भाकरी छान गोल गोल थापून झालेली आहे. आता तवा गरम करून त्यावर तेल टाकून घेऊ. त्यानंतर आता भाकर तव्यावर टाकून घ्यायची आहे. कडेने तेल घालू आणि दोन्ही बाजूनी छान भाजून घेणार आहोत. तेल घातल्यामुळे भाकरी अजून मस्त लागते. दोन्ही बाजूनी थोडंसं तेल किंवा मग तूप लावा, त्यामुळे चव वाढते आणि भाकरी पण मऊ राहते.
तवा जास्त गरम नको. खूप गरम तवा असेल तर भाकरी लगेच काळी पडते. मध्यम आचेवर भाजली की रंग छान येतो. आजच्या कोथिंबीरच्या भाकरी ह्या माझ्या सासूबाईंनी बनवलेल्या आहे, त्यामुळे चव तर भन्नाट आहे. तुम्ही पण कोथिंबीरची भाकरी अशी करून बघा, खूप छान होते. आपली छान अशी भाकर तयार आहे. आता अजून एक भाकर तव्यावर टाकून दाखवते. गरमागरम खाल्ल्यास चव दोनपट होते. कोथिंबीरची भाकरी गरम गरम चटणी किंवा दहीसोबत खूप चविष्ट लागते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली होत्या. आणि तुमच्या घरी कोथिंबीरच्या भाकरी आवडतात का हे पण सांगा. आमच्या घरी तर खूपच आवडतात. पहा किती सुंदर दिसते. चटणी किंवा दहीसोबत खूपच चवदार लागते किंवा मग तशी पण खाल्ली तरी खूपच छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.